वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा सप्ताह प्रत्येक सर्वार्थाने अनुकूलच असा आहे. तुम्ही ह्या सप्ताहामध्ये जे काही कार्य कराल किंवा कोणतेही तुम्ही काम कराल तर ती कार्य तुम्ही कर्तव्य समजून जर केला तरच तुम्हाला त्याच्यामध्ये एक सफलता म्हणा म्हणा किंवा मनासारखे परिणाम तुम्हाला दिसून येतील. सोबतच तुम्ही ह्या सप्ताहामध्ये थोडासा तुमचा जो काही अहंकार आहे तो मागे ठेवा, नाहीतर तुम्ही एखाद्याचे मन दुखवण्याची शक्यता दिसत आहे. तुमच्या वाणीमधून म्हणा किंवा तुमच्या वागण्यामधून तुम्ही नकळतच तुमच्या जवळच्या व्यक्तीचे म्हणा, घरातील एखाद्या सदस्याचे किंवा तुम्ही जेथे काम करता तिथे तुम्ही मन दुखवण्याची शक्यता दिसत आहे, तरी काळजी घेतलेली बरी पडणार आहे. सोबतच घरामधील इतर मंडळींचेही मत तुम्ही ऐकत चला, त्याचा तुम्हाला नक्कीच ह्या सप्ताहामध्ये फायदा होणार आहे. नेहमी आपलेच म्हणणे बरोबर असते हे पण चुकीचे आहे, कधीतरी दुसऱ्यांच्या मताला पण तुम्ही महत्त्व द्यायला शिका. सोबतच समाजामध्ये तुमचे जे काही मान आहे, मान सन्मान आहे, जे काही स्तर एक तुम्ही वाढवून ठेवलेला आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच वाढ होईल आणि तुम्ही पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये प्रसिद्ध व्हाल आणि तुमच्या प्रतिष्ठेमध्ये पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये वाढ होईल. तरी तुम्ही याच्यासाठी तयार राहा. अचानकपणे ह्या सप्ताहामध्ये तुमच्या प्रियजनांच्या भेटीगाठी होतील. नकळतपणे अनपेक्षितरित्या ह्या भेटीगाठी झाल्यामुळे तुम्हाला आश्चर्याचा धक्का तर बसणार आहे, सोबतच आनंदाचा धक्का म्हणायलाही हरकत नाही. तुम्ही एखाद्या नवीन ठिकाणी भेट द्याल, म्हणजेच तुम्ही तुमच्या परिवारासोबत म्हणा, प्रियजनांसोबत म्हणा किंवा मित्रमंडळीसोबत एखाद्या ठिकाणी नवीन ठिकाणी तुम्ही प्रवासाला जाण्याची शक्यता आहे. तेथूनही तुम्हाला एक चांगल्या प्रकारे लाभच मिळेल. इथेही तुम्ही त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच तुमच्या संतानाकडून तुम्हाला एखादी अभिमानाची भावना किंवा अभिमानाची वार्ता कळेल आणि त्यामुळे त्यामुळे तुमच्या संतानाबद्दल तुमच्यामध्ये एक अभिमानाची भावना वाढेल, तुम्हाला एक गर्व वाटेल तुमच्या लेक तुमच्या संतानाबद्दल. तर इथेही तुम्हाला भरपूर आनंद तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचे तुमच्या घरामध्ये नक्कीच कौतुक पण होणार आहे. तुमच्या संतानामुळे तुमचं मान सन्मान वाढेल आणि त्यामुळे घरामध्येही तुमचे भरभरून कौतुकही होणार आहे. सोबतच तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी एखादा नवीन आश्चर्याचा धक्का बसेल असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न ह्या सप्ताहात करणार आहात आणि त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन भरपूर सुखी असणार आहे. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप खुश असणार आहे आणि तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुमचा जोडीदार तुम्हाला मदतच करेल, साथच देईल. त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासातही वाढ होईल आणि तुम्ही कोणतेही काम कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच प्रगती मिळून जाईल. तुमचे नातेवाईक मंडळी काही कारणामुळे तुमच्यावर अचानकपणे नाराज होतील. एखादी गोष्ट म्हणा किंवा एखादं जुनं काही तुमचं जे काही वाद विवाद होते तर त्याच्यामध्ये वाढ होऊन तुमच्यामध्ये अजून सिरियस म्हणा किंवा गंभीर असं तुमच्यामध्ये अबोला निर्माण होईल किंवा मतभेद निर्माण होतील किंवा ते तुमच्यावर नाराज होतील. तर तुम्ही थोडंसं एक स्वतः मध्यस्थी करून ते का जे काही वाद झालेले असतील तर ते मिटवण्याचा प्रयत्न करा, नाही तर हे वाद वाढून असं गंभीर स्वरूप त्याला मिळण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच बऱ्याच दिवसांपासून तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर खरेदी करण्याच्या विचारात होतात पण त्याला यश येत नव्हतं, तर नक्कीच ह्या सप्ताहामध्ये तुम्ही घर खरेदी करण्याचे योग आलेले आहेत. नक्कीच तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर मिळून जाईल. घर शोधत असाल तर तुम्हाला नक्कीच यामध्येही सफलता मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही तयार राहा. घर म्हणा किंवा एखादी नवीन प्रॉपर्टीही तुम्ही खरेदी करण्याची शक्यता आहे. तर बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत होता तर त्या प्रयत्नाला यश ह्या सप्ताहामध्ये मिळणार आहे. एखाद्या ठिकाणी तुम्ही नवीन गुंतवणूक करण्याचीही शक्यता आहे आणि त्यामधूनही तुम्हाला भरपूर प्रमाणात आर्थिक लाभच मिळतील. व्यावसायिक वर्गाला मात्र ह्या सप्ताहामध्ये भरपूर आर्थिक लाभ मिळेल. सोबतच तुम्ही तुमचा व्यवसायाचा विस्तार करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच तुम्ही विस्तार करू शकता, त्यामधूनही तुम्हाला आर्थिक लाभच मिळू शकेल आणि तुमची जी काही प्रतिष्ठा आहे त्या प्रतिष्ठेतही वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच एखादा नवीन करार जर तुम्ही करणार असाल व्यवसाय संबंधी तर करू शकता, परंतु तेथेही थोडंसं सावधानता बाळगा, कारण नुकसान होण्याची पण शक्यता दिसत आहे किंवा फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे चौकशी करा, शहानिशा करा आणि मगच कुठेही नवीन एखादा करार करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला एखादं टार्गेट जर मिळालेलं असेल किंवा तुम्हाला एखादं काम मिळालेलं असेल तर ते काम पूर्ण करण्यासाठी तुमचे सहकारी मंडळी तुम्हाला मदत करतील आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या कामामध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्ही सफलच राहाल. परंतु तुम्ही तुमच्या सहकारी मंडळींबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही जे काही काम आहे ते पूर्ण करण्यामध्ये सफल झालेले आहात. सोबतच तरुण वर्गाला मात्र प्रत्येक कार्यामध्ये यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला एक प्रकारे आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे दिसून येईल आणि त्या आत्मविश्वासामुळे तुम्ही कष्ट भरपूर कराल, मेहनत भरपूर कराल आणि कोणतेही काम करण्यामध्ये तुम्ही हंड्रेड पर्सेंट स्वतःचं द्याल आणि त्यामुळेच तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल आणि अपेक्षेप्रमाणे लाभ मिळणार आहे. तर प्रयत्न करणे अजिबात थांबूच नका. महिला वर्गाला मात्र तुमच्या घरामध्ये तुमच्यावर कामाचा एकदम असा बोजा पडण्याची शक्यता दाट दिसत आहे. घरामध्ये एखादं कार्य घडेल आणि त्या कार्याची पूर्ण जबाबदारी ही फक्त आणि फक्त तुमच्यावरच पडणार आहे. मग प्रत्येक कार्याचं नेतृत्व तुम्हाला करावं लागणार आहे आणि त्यामुळे तुमच्या तब्येतीची हेळसांड तर नक्कीच होईल. तरी तुमच्या तब्येतीची विशेष करून तुम्ही काळजी घ्या. जे काही कार्य करणार असाल तर ते कार्य करा, परंतु स्वतःची तब्येत सांभाळून नक्कीच तुम्ही याच्यामध्ये यशस्वी व्हाल आणि तुमच्या घरामध्ये यामुळे कौतुकही होणार आहे. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे नक्कीच यश मिळण्याची ह्या सप्ताहामध्ये शक्यता दाट दिसत आहे. तुम्ही जे काही भरपूर आजपर्यंत मेहनत केलेली होती तर त्यामध्ये नक्कीच तुम्हाला सफलता मिळेल. सोबतच जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांनाही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता दिसत आहे. तरी प्रयत्न करणे, अभ्यास करणे अजिबात थांबू नका. एकाग्रतेमध्ये अजून जरा जास्त वाढ करण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला मात्र स्वतःची तब्येत सांभाळावी लागणार आहे. जर तुम्ही लिखाण करत असाल, लिहित असाल तर तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये नक्कीच प्रसिद्धी मिळण्याची शक्यता दिसत आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी अनुकूलच असा प्रतीत होत आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. होळीचा सण आहे तरी होळीमध्ये जशी विविध रंगांची उधळण असते त्याचप्रमाणे तुमचेही प्रत्येकांचे जीवन येणारे जीवनामधील प्रत्येक क्षण याच विविध रंगांप्रमाणे असू दे, फुलू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करीत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना माझ्या मनाच्या अंतकरणापासून खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली सर्वांना. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.